हाय सर्वांना, स्वागत आहे तुमचं ॲक्टिव्ह पूजामध्ये. मी पूजा. कसे आहेत सगळे? मस्त मजेत ना? तर आज आपण पालकपासून हेल्दी पौष्टिक नाश्ता बनवणार आहोत. तर झटपट होतो, अजिबात काहीही याला तयारी करावी लागत नाही. अगदी मुलं आवडीने हा नाश्ता खातील, टिफिनमध्ये सुद्धा घेऊन जातील, एवढा भन्नाट चवीचा नाश्ता बनतो. तर चला लगेच रेसिपी बनवायला सुरुवात करूया. तर लहान मुलांना ना सारखं तेच तेच खायला दिलं तर ते खूप बोर होतात आणि आवडीने खात नाही. त्यावेळेस तुम्ही असे वेगवेगळे पदार्थ करू शकतात. तर चला आता आपण इथे बनवायला सुरुवात करूया. तर इथे मी एक मीडियम आकाराची वाटी एवढा पालक घेतलेला आहे बारीक चिरून आणि एक मीडियम आकाराचा कांदा उभा स्लाइसमध्ये असा कापून घेतला आहे. तुम्ही बारीक चिरून टाकला तरीसुद्धा चालेल. एक बटाटा घेतलेला आहे, तो सुद्धा त्याचा साल काढून किसून दोन तीन वेळा पाण्याने धुवून स्वच्छ पिळून घेतलेला आहे. तर इथे आपण तीन हिरव्या मिरच्या, एक चमचा छोटा एक चमचा जिरे, दोन तीन लसूण पाकळ्या आणि थोडीशी कोथिंबीर असं हे जाडसर वाटून घेतलेलं आहे. यामुळे भन्नाट चव लागते. चवीनुसार मीठ टाकून घेऊयात. आता याच्यामध्ये आपण तीन चमचे बेसन पीठ टाकून घेऊया आणि दोन चमचे तांदळाचं पीठ टाकून घेऊया. बेसनमुळे याला चांगली बाइंडिंग येईल आणि तांदळाच्या पिठामुळे खुसखुशीतपणा म्हणजे क्रिस्पीपणा येईल. आता आपण याच्यामध्ये मसाले टाकून घेऊयात. तर सगळ्यात अगोदर छोटा एक चमचा लाल मिरची पावडर टाकून घेऊयात. पाव चमचा हळद टाकून घ्यायची आहे. पाव चमचा आपण इथे गरम मसाला टाकून घेतला आहे आणि पाव चमचा धना पावडर. बारीक चिरून घेतलेली भरपूर अशी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. तुम्ही आणखीन याच्यामध्ये हव्या त्या भाज्या ॲड करू शकता. तर परफेक्ट असं मिश्रण आपलं इथे रेडी आहे. आता याच्यामध्ये एक मोठा चमचा तीळ टाकून घेऊयात आणि दोन ते तीन चमचे पाणी टाकायचं आहे. थोडं थोडं करून पाणी टाकायचे, खूप पाणी टाकायचं नाही एकदम, कारण कांद्यामध्ये सुद्धा पाणी आहे, पालकच्या भाजीमध्ये सुद्धा मॉइश्चर आहे, बटाटा आहे, त्यामुळे पाणी लगेच जास्त टाकायचं नाही. अगोदर थोडंसं टाकून मिक्स करून घ्यायचं. वाटलं कमी तर आणखीन मग ॲड करू शकतात. तर आता हे सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचे. तर आपण इथे भाज्या ज्या वापरल्या आहेत त्याला व्यवस्थित बाइंडिंग होईल असं आपल्याला पीठ हवं आहे. तर इथे मला पीठ थोडंसं कमी वाटतं आहे आणि भाज्या जास्त वाटत आहेत, त्यामुळे मी आणखीन एक चमचा तांदळाचं पीठ आणि एक चमचा बेसन पीठ टाकून घेते आहे. परत एकदा आपण हे चांगलं मिक्स करून घेऊयात, म्हणजे आपल्याला पॅनवरती व्यवस्थित हे पसरवता येईल अशी याची आपल्याला थिकनेस हवी आहे. तर आत्ता बरोबर हे व्यवस्थित मिक्स झालेलं आहे आणि याला चांगली बाइंडिंगही आली आहे. तुम्ही पाहू शकता पिठं आणि भाज्यांचं प्रमाण अगदी परफेक्ट झालेलं आहे. तुम्हालासुद्धा पीठ कमी वाटलं तर टाका, आणखीन थोडंसं मिश्रण पातळ वगैरे वाटत असेल तर, किंवा आणखीन याच्यामध्ये कोणत्याही तुम्ही भाज्या ॲड करू शकतात. पॅन गरम करून घ्यायचे, त्यावरती तेल लावून घ्यायचे आणि एक चमचा मिश्रण एवढं याच्यावरती ठेवून चमच्याने गोल आकारामध्ये पसरवून घ्यायचे. खूप जाड करायचं नाही आहे किंवा खूप पातळही नाही आहे.
पण पसरवून घ्यायचे मीडियम असं हे आपण थालीपीठ वगैरे करतो ना, सेम तसंच करायचं. तर तुम्ही याला पालकचा चिला म्हणा किंवा पालकचे थालीपीठ म्हणा. आता इथे मी चमच्याने सर्व पसरवून घेतले. आता याच्यावर साईडने तेल सोडून घेऊयात आणि झाकण ठेवूया. तर झाकण ठेवून एक दोन मिनिटभर व्यवस्थित सर्व बाजूंनी आपण हा पालकचा चिला भाजून घेऊयात. तर इथे पाहू शकतात वरची साईड चांगली सुकलेली आहे. तर पॅनमध्ये काय होतं की एक साईडनेच भाजलं जातं, त्यामुळे मी थोडासा पॅन फिरून फिरून भाजून घेते. आता वरची साईड चांगली सुकलेली आहे. आता याच्यावरती आपण तेल लावून घेऊयात आणि हे पलटी करून घेऊया. वाव, काय सुरेख याला रंग आलाय पहा, एकदम खरपूस असं हे ब्राऊन कलरमध्ये भाजून घेतले. आता दुसरी साईडसुद्धा आपण चांगली भाजून घ्यायची. तर गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची, फास्ट करायचं नाही. मीडियम गॅसवरती भाजलं तर ते आतपर्यंत चांगलं भाजलं जाईल. तर हे पहा दुसरी साईडसुद्धा अप्रतिम भाजलेली आहे. असं हे खरपूस पालकचा चिला किंवा थालीपीठ भाजून घ्यायचे. तर मस्त असं दोन्ही साईडने आपण मीडियम गॅसवरती भाजून घेतले खरपूस होईपर्यंत, म्हणजे खाताना ते अजिबात कच्चं लागणार नाही. तर खूप छान हे बनलेलं आहे आणि अप्रतिम चवीचं लागतं. तर आपण इथे पालकपासून बनवले, त्यामुळे पालकची क्वांटिटी जरा जास्तच घ्यायची आहे, म्हणजे त्याची टेस्ट खूप छान लागेल. आता आपण इथे एक बनवून घेतले, दुसरं आणखीन एक बनवून दाखवते. पॅन गरम आहे, यावरती थोडंसं तेल टाकून घ्यायचे आणि एक पळी एवढं मिश्रण टाकून लगेच चमच्याने पसरवून घ्यायचे. तुम्हाला चमच्याने जमत नसेल, हाताने पसरवून घेतलं तरीसुद्धा चालेल, पण जपून हाताने पसरवून घ्या, हाताला पोळू शकतं कारण पॅन गरम आहे. तर याच्यावर सुद्धा आपण झाकण ठेवून एक दोन मिनिटभर चांगलं भाजून घेतले. वरची साईड सुकली की तेल लावून घेऊयात आणि पलटी करूया. मीडियम गॅसवर भाजायचं म्हणजे ते चांगलं भाजलं जातं. भाजण्यासाठी अजिबात घाई करायची नाही. तर आता आपण थोडंसं तेल टाकून घेतले आणि खालची साईडसुद्धा चांगली खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायची आहे. तर तुम्ही इथे पालकच्या ऐवजी मेथीची भाजीसुद्धा वापरू शकतात. आणखीन याच्यामध्ये भरपूर अशा भाज्या ॲड करू शकता, जसं की बीट, कोबी, शिमला मिरची बारीक कापून टाकलं तरीसुद्धा खूप पौष्टिक हेल्दी असा हा नाश्ता तयार होतो. तर पहा दुसरी साईडसुद्धा किती सुरेख भाजलेली आहे. बघितल्या बघितल्या कोणालाही खाण्याची इच्छा होईल असा हा नाश्ता तयार होतो. तर आपण इथे दोन बनवून घेतलेले आहेत, बाकीचे राहिलेले सुद्धा सर्व आपण असेच बनवून घेणार आहोत. आहे की नाही एकदम भन्नाट नाश्ता.
तर लहान मुलं खूप नाटक करतात, ही भाजी नको ती भाजी नको, आणि त्यांना अजिबात भाजीपाला खायला आवडत नाही. त्यावेळेस तुम्ही वेगवेगळ्या भाज्या यामध्ये ॲड करून असे वेगवेगळे पदार्थ त्यांना करून देऊ शकतात, जेणेकरून त्यांच्या पोटामध्ये सर्व प्रकारच्या भाज्या जातील. तर अशा पद्धतीने आपण बाकीचा सर्व नाश्ता बनवून घेतलेला आहे. तुम्ही पाहू शकता किती छान दिसतोय. तर बनवायला तर खूप सोपा आहे, खायला तेवढा टेस्टी लागतो. तुम्ही शेजवान चटणीसोबत, सॉससोबत किंवा कोणत्याही चटणीसोबत, दह्यासोबत हा नाश्ता खाऊ शकतात. अप्रतिम असा हा नाश्ता लागतो. नक्की एकदा करून पहा. लहान मुलांसाठी असे वेगवेगळे पदार्थ आपल्याला करावे लागतात, म्हणजे ते आवडीने खातात. तेच तेच सारखं दिलं तर त्यांनासुद्धा खाण्याची इच्छा होत नाही आणि मग त्यांना सारखं बाहेरचं खायला आवडतं. त्यामुळे आपण घरात असणाऱ्या साहित्यातच असे वेगवेगळे पदार्थ काहीतरी आयडिया करून बनवले की मस्त टेस्टी पदार्थही बनतात आणि खायलासुद्धा मुलांना आवडतात. तर अशा पद्धतीने आपण पालकपासून हे रेसिपी बनवलेली आहे. तर कशी वाटली तुम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा. माझ्या रेसिपी पाहायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर करा आणि सबस्क्राईब केल्यानंतर शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनवरसुद्धा क्लिक करा, म्हणजे तुम्हाला रोजच्या रोज व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल. शॉर्ट व्हिडिओ, लाँग व्हिडिओ दोन्हीसुद्धा पाहायला मिळतील. सबस्क्राईब करणं, बेल आयकॉनवर क्लिक करणं हे अगदी फ्री आहे. तर तुम्हाला अशाच आणखीन कोणकोणत्या रेसिपी पाहायला आवडतील नाश्त्यासाठी नक्की कमेंटमध्ये सांगा. त्या रेसिपी आपण नक्कीच बनवून तुम्हाला दाखवू. तर अशा पद्धतीने आपण इथे पालकची ही रेसिपी शेअर केलेली आहे. तर आणखीन अशाच भरपूर वेगवेगळ्या प्रकारच्या आपल्या चॅनलवरती नाश्त्याच्या रेसिपी अपलोड केलेल्या आहेत. तुम्ही आणखीनही पाहिलं नसेल तर ॲक्टिव्ह पूजा सर्च करून पाहू शकतात. तर तुमच्या छान छान कमेंट आमच्याशी शेअर करा, म्हणजे आम्हालासुद्धा खूप छान उत्साह येतो आणखीन नवनवीन रेसिपी बनवण्यासाठी. आपण भेटूया पुढच्या अशा साध्या सोप्या घरगुती साहित्यात तयार होणाऱ्या नेक्स्ट रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.